श्रीकृष्ण म्हणाला, या जगामध्ये चार अशी प्रामाणिक माणसं आहेत जे या समाजाच्या, देशाच्या कल्याणाचा विचार करतात, राष्ट्राच्या कल्याणाचा विचार करतात, त्यांच्या खांद्यावर हे जग तरतं आणि तरेल. आणि त्या चार खांद्यांपैकी एक महत्वाचा खांदा उद्धव साहेब तुमचा आहे. म्हणून हे जग तरलेलं आहे, म्हणून हा समाज तरलेला आहे आणि म्हणून हे राष्ट्र आणि हिंदुत्व तरणार आहे. आणि म्हणून मी सांगतो,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणा.